आणि त्यांचा रोष तुमच्याकडे आणि शिंदेच्याकडे होता,
अरे फार नशीबवान माणूस आहे, मी तुम्हाला सांगू का, फार नशीबवान. त्यांचा रूप कोणाकडे होता?
तुमच्याकडे आणि शिंदेच्याकडे.
महेश शिंदेच्या मतदारसंघामध्ये ते निवडून आल्यानंतर मी प्रत्यक्षात एकही कार्यक्रम घेतला नाही, हा माझा पहिला मुद्दा आहे. मी तुम्हाला खरं सांगतो, निवडणुकीच्या कालखंडामध्येही मी पहिल्यांदाच त्यांचा फॉर्म भरायला गेलो महेश शिंदेचा, त्याच्या प्रचाराला मी गेलो नव्हतो. मी जावलीमध्ये शिवेंद्र बाबांच्या बरोबर होतो, महाराज साहेबांच्या इतर तालुक्यामध्ये होतो, पण तिकडे गेलो नाही. माणसाने कधी कधी वयाप्रमाणे वागलं पाहिजे हे त्यांना कळलं पाहिजे. राहिला विषय तुरुंगात ना, तर टेन्शन घेऊ नका, योग्य वेळेला योग्य कारवाई होणारच आहे. कुणासाठी काय सुटत नसते. जर काही केलंच नसेल तर घाबरायची काय गरज आहे? आणि जर केलं असेल तर सामोरं जायची तयारी करा. हा, आता निवडणुकीमध्ये जाणार का निवडणुकीनंतर जाणार हे त्यांना माहित आहे, मग मला नाही माहित अजून. चौका पे चौका, एकदम परफेक्ट उत्तर यायला. नवी मुंबईमध्ये जरांगे पाटील येणार होते, यासाठी नवी मुंबईच्या प्रत्येक मराठा बांधवांनी आपलं योगदान दिलेलं आहे. गुजराती, मुस्लिम, मराठी या सगळ्या भाषिकाच्या लोकांनी आपल्या आपल्या एपीएमसी मार्केटमधून पैसा गोळा केला, अन्नधान्य गोळा केलं. आमच्या माथाडी कामगारांनी आणि वारणाऱ्यांनी स्वतःचं योगदान दिलंय आणि ते जेवणाचं नियोजन केलं. जेवणाची बिलं, तांदूळ, त्याच्यानंतर असणारा भाजीपाला व्यापाऱ्यांनी फुकट दिलेला आहे. जे भाकऱ्या आल्या त्या भाकऱ्या आमच्या नवी मुंबईच्या असणाऱ्या ग्रामीण भागातील असणारा जो शेतकरी वर्ग नवी मुंबईला स्थलांतर झाला, नोकर वर्ग आहे, माथाडी कामगार आहे, यांच्या घरातून स्वतः भगिनींनी भाकरी आणलेली आहे. माझ्या एपीएमसी मार्केटमध्ये अण्णासाहेबांचे बॅनर आम्ही लावले. आम्ही आमच्या नावाचा कुठेही वापर केला नाही. अण्णासाहेबांची संघटना म्हणून आमची पतपेढी, आमची ग्राहक सोसायटी, आमची युनियन, आमचे कार्यकर्ते सामान्य माणसांसारखे काम करत होते. आम्ही रील काढत बसलो नाही, आम्ही रील काढत बसलो नाही. आमच्या कुठल्याही व्यापाऱ्यांनी स्वतःची प्रसिद्धी केलेली नाही. आमच्या कुठल्याही वारणाऱ्यांनी, ज्यांनी कुणी दहा हजार दिले, ज्यांनी कुणी पन्नास हजार दिले, ज्यांनी व्यक्ती शक्तीप्रमाणे तांदूळ दिलं, त्यांनी कुठेही प्रसिद्धी केलेली नाही. आता कुणाला स्वतःच बॅनर स्वतःच लावून घ्यायचा असेल आणि पाठ थोपटायची असेल तर आम्ही तर त्याला काही करू शकत नाही.
वाढप्याचं फक्त त्यांनी काम केलं.
वाढप्याला पण नव्हते तर रील बनवायसाठी आलं. कुणाचे वॉर प्रॉडिंग आहेत त्यांनी त्या ठिकाणी जाहीर करावं पत्रकार परिषद घेऊन, संपला विषय. त्यांनी पण अशीच पत्रकार परिषद घ्यावी. आता सात तारखेपर्यंत आपल्याला व्यवस्थितच काम करायचं ना, करेक्ट कार्यक्रम लावायचा.
त्यांचं आज तुम्ही एकत्र आहे, तुमचे सूर जुळले का? आणि दुसरी गोष्ट, पाठीमागच्या निवडणुकीत शशिकांत शिंदे.
अजून तरी त्यांनी माझी पप्पी घेतली नाही, त्याच्यामुळे अजून वेळ आहे, परंतु लक्षात घ्या की आम्ही देवेंद्र फडणवीस साहेबांचं नेतृत्व आम्ही कमळ चिन्हाला मानतो आणि पक्षातने एकदा आदेश दिला की त्याच्यामध्ये मतभेद हा विषय राहणार नाही. यदा कदाचित त्यांच्या व्यासपीठावर तुम्ही फार कमी दिसेल, पण माझ्याकडे एक पक्षाने जबाबदारी दिलेली आहे. त्या जबाबदारीमध्ये जी मला जबाबदारी दिली त्या जबाबदारीचं मी कामपणे शंभर टक्के त्या ठिकाणी करतो. काय असतं जीवनामध्ये ना, कधीच कुणासाठी खड्डा खोदायचा नसतो. आयुष्यामध्ये कोण कधी पडेल सांगता येत नाही. एकोणीसशे निवडणुकीमध्ये कोरेगावकरांना हे जाणीव झाली, अरे जो युनियनचा होऊ शकत नाही, जो अण्णासाहेब पाटलांच्या परिवाराचा होऊ शकत नाही, तो कोरेगावचं काय होईल? महेश शिंदेच्या नेतृत्वाच्या निमित्ताने लोकांनी बदल घडवला. आता ते म्हणतात मला चालून संधी आली, म्हटलं स्वागत करतो. युनियनमध्ये मी त्यांना हार फुल घातलं, चांगली गोष्ट आहे चालून संधी आली तर, पण त्यांनी मला कधी घातलं नाही आल्यानंतर.
नाही, पण काल त्यांचा एक
त्याच्यामुळे हा मुद्दा नाही. आणि त्याच्यामुळे ज्यांनी माझ्यासाठी काय म्हणजे मला पराजयासाठी प्रयत्न केला तर त्यांचा इथे पराजय निश्चित आहे.
पाटील साहेब काय?